नवी मुंबई महानगरपालिकेच्या प्रथम संदर्भ रुग्णालयांमध्ये उपचारासाठी येणाऱ्या रुग्णांपैकी बहुतांश कामगार वर्गातील असतात. या रुग्णांना उचित आणि वेळेवर आवश्यक दर्जेदार उपचार सुविधा उपलब्ध व्हाव्यात, अशी मागणी नवी मुंबई शिवसेना कामगार सेना जिल्हाप्रमुख तथा कामगार नेते प्रदीप वाघमारे यांनी केली आहे. याबाबत त्यांनी महानगरपालिकेचे मुख्य आरोग्य अधिकारी प्रशांत जवादे यांना लेखी निवेदन सादर केले.
आज आम्ही सर्व शिवसेना कामगार सेने सर्व पदाधिकारी सन्माननीय आरोग्य अधिकारी, मुख्य आरोग्य अधिकारी श्री प्रशांत जवादे साहेब यांना भेटण्यासाठी आलो होतो. आमच्या काही मागण्या होत्या. नवी मुंबई महानगरपालिकेचं जे हॉस्पिटल आहे, त्या हॉस्पिटलची स्वच्छता असणे, त्या हॉस्पिटल दिले जाणारे जेवण असेल किंवा त्या हॉस्पिटलमधून सर्वच रुग्णाला सर्व प्रकारच्या गोळ्या, औषधे दिल्या जात नाहीत, त्या देण्यात याव्यात. त्याचबरोबर जे आमचे सफाई कर्मचारी आहेत त्यांना 100% फ्रीमध्ये त्यांची मोफत त्यांना सुविधा दिल्या पाहिजेत, अशा काही मागण्या घेऊन, त्याचबरोबर बऱ्याच वेळेस रुग्णांना बेड नसल्याचे कारण देऊन इतर हॉस्पिटलला पाठवलं जातं, तर तिथे त्यांना इतर हॉस्पिटलला न पाठवता आपल्याच हॉस्पिटलमध्ये त्यांना ॲडमिट करून घ्यायला पाहिजे. अशा काही महत्त्वाच्या मागण्या घेऊन आम्ही श्री प्रशांत जवादे साहेबांना भेटलो आणि त्यांना ते निवेदन दिलेलं आहे. आमच्या निवेदनातील ज्या मागण्या आहेत त्या मागण्या सर्व जवादे साहेबांनी मान्य केल्या असून तात्काळ त्यांच्या संबंधित अधिकाऱ्याला सूचना दिलेल्या आहेत आणि हे निवेदन देण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी आलो होतो.
या प्रसंगी शिवसेना कामगार सेनेचे उपजिल्हा प्रमुख दीपक सिंग, उपशहर प्रमुख मनोहर जोशी, महिला विभाग प्रमुख सारा बोस, समाजसेवक प्रकाश आमटे, विभाग प्रमुख भूषण भोळे, अल्पसंख्याक सेलचे राजू दुधभाते, प्रकाश मसिहा, दिलीप सिंग, सुहास चौहान यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, Navi Mumbai.